अरे काय माहित बा काय चालू आहे शांताराम भाऊच्या दिमागात, काय खिचडी पकू राहिली आता. त्या सोयरीकेत कांड करणाऱ्याला पकडावंच कसं? हे पत्रिका देऊन दिली बाबा हाती त्या गावात भर वाट. अरे नाही मला लगन जुटलं नाही, शेदुरीचं खांडूक फुटलं ना, लोकांना हानागोनी मले जर का समजा ते तारीख जी आहे त्या तारखेला जर का मला लग्न झालं नाही, लोक मारतील ना अरे काळ्या काढून मले. अरे एवढा काय ते टेन्शन घेऊ राहिला तू, तुझ्यापेक्षा जास्त टेन्शन मले आहे ना. फक्त काय सोयरीकीत कांडे करणार कोण आहे मा फक्त एक बार हाती लागाव रे, नाही रस्त्याला दामटू दामटू मारले ना तर नावाचं सोन्यानी. अरे विश्वास ठेवणं, विश्वास ठेव तू त्या माणसावर. असेच काही केस सफेद नाहीत केले त्या माणसानं. अरे किंग मेकर म्हणतात ना त्याला गावाचा किंग मेकर. बाबा आखरी होप तोच माणूस आहे आता, काही इलाज नाही ना. चाल बुवा, त्यांनी जसं सांगितलं तसं करू. गावातल्या प्रत्येक माणसाला पत्रिका द्यायची सांगितली आणि चढून चढून सांगायचं सांगितलं. तू चढून चढून सांगतो, लय काय काय सांगतो माझ्या लग्नाबद्दल, लय काय काय, म्हणजे पुढचा असा बॅग चेक करूनच पडला पाहिजे, हजमच नाही झालं पाहिजे त्याले, असं असं सांगतो बरं का. हां टेन्शन घ्या मला का नाही, मी बोलू नाही शकत बरं जास्त. तू टेन्शन नको सांग घेऊ ना रे, हितभरचं नाही हातभर सांगितलं तर नावाचा सोन्याने नाव बदलून टाकतो आपलं. मी काय म्हणतो, गावातले जे पहिले वॉन्टेड आहेत ना, हिट लिस्टवरचे लोक आहेत, त्याला पहिले घेऊ. म्हणजे कसं त्याला एक बार जर का माहीत पडलं, त्याला जर का चुई मुंग्या सुटल्या की बस झालं ना आपलं अर्ध काम तर तरीच झालं. कारण की सज्जन लोक कांड्या नाहीत करत, जास्त करून कांड्या हेच अवकाली करतात. तर पहिले अवकालीच घेऊ आपण आपल्या गावातले. चालतो टुनटुन्या, खुरप्या, शालिग्राम बुडं, ते इठ्ठल, चाल सगळ्या घरी चालायचा. बरं झालं का हे बुडं अटे भेटलं, आजूबाजू सगळे घरं झाले नाही, बुड्याचं घराला कुलूप होतं. बरं झालं हे अडसाक भेटला, आता आता देऊन देतो याला अडसाक, सांगून देतो आम्हाला. काय म्हटलं शालिग्राम बाबा कुठे गेलते म्हटलं, घरी काय दिसले ना बा, घरी गेलतो तुमच्या?
काय रे बा, काय म्हटलं? ऐकून आलं म्हटलं.
अरे म्हटलं कुठे गेलते?
मेलते अबे बाटोळीची जित्ताव ना मी, मला मारतं का?
अरे बहीण मायले बुड्याला ऐकू येत नाही, सांगा गेलते तर मेलते करून टाकलं. मशीन कुठे आहे मशीन, कानाची मशीन कुठे आहे?
हो हो, कानाला रोजच घासतो घासतो मी रोजच कानाला, घाशीन घाशीन मस्त कान असं एकदम साफ करून ठेवले म्या.
अरे घाशीन नाही रे, मशीन मशीन.
शिजी ना शिस्ते शिस्ते, टेन्शन नको घेऊ, शिस्ते तुझे बी काही ना काही शिस्ते.
मायले काय बुड्या नाही लागू राहिलो रे. हे काय म्हटलं पत्रिका ह्याच्यावर वाचा, वाचता येते ना, वाचा ह्याच्यावर काय लिहिलंय.
काय लिहिलं म्हणा याच्यावर आता?
वाचा बरोबर, जरा मोठ्यानं वाचा, कसं मला बी ऐकू येते. तुम्हाला वाचून सांगा तर तुम्हाला ऐकून येणार, काहीचा काही अर्थ लागतो तुम्ही वाचा वाचा तुम्ही.
हो ना रे बा, थांब ना थांब ना, दम धर ना जरासा. काय लिहिलं रे बा, काय बंटेचं लग्न, हा बंटे लग्नाची पत्रिका आहे का?
हा.
असं असं, कुठची आहे रे बा पोरगी? अं, वाळेगाव वाळेगाव वाळेगावची गडी आहे का रे? वाळेगावची गडी पोरगी पाहिली का रे बा? लय दूरची पाहिली रे.
काय करा, जवळचे तर तुम्ही हुना देऊ राहिले म्हणून दूर दूरच्या पोरी करा लागू राहिले आता.
असं असं, काय करते पोरगी, काय करते बापा बापा? M B A M B A करला का रे बा पोरीनं? मेला प्राध्यापक मास्तर गिस्तर आहे का काय पोरगी?
अरे भाग्यच खुलले म्हटलं बंट्याचे. अरे सोन्याची इटच त्याच्या हाती लागली असं समजा. अरे बायकोले सत्तर हजार रुपये पगार आहे त्याच्या, प्राध्यापक आहे ते. अरे ज्युनियर कॉलेजला शिकवते म्हटलं ते वाळेगावमध्ये. अरे खतरनाकच लाईफ बनली ना भाऊची. भाऊ तर काही नोकरीवर लागले नाहीत, पण नोकरीवरली बायको सापडली त्याले.
अरे ह्याले कशी काय नोकरीवरली बायको सापडली? हा मग समजून नाही राहिला बा काही.
काय सांगावं तुम्हाला राजो, अरे भाग्यच खुलले नाव याचे. आता काही टेन्शनच नाही, मस्तपैकी लग्न आहे बारा तारखेचं, जंक्शन लग्न करू मस्तपैकी वरात पंगत आणि काय काय. हुंडाही पाच लाख देतो म्हणते सासरा. हुंडा एकुलता एक पोरगी आहे त्याले, वावर दहा एकर आहे, बंट्याचंच आहे ते वावर म्हणा. असं म्हणा याच्या आता डायरेक्ट पाचही बोट याच्यात आहेत, कडीत आहेत.
बापा बाप्पा बाप्पा, एवढं एवढं लय तकदीर काढलं का बंट्याच्या गावात, तकदीर मेला का माना लागेल का बोल तुले बेकार.
हो चला येतो मग आम्ही, अधिक गावात पत्रिका वाटा लागतात आम्हाला. ये जा पण हा, बारा तारखेला ये जा, बफे सिस्टीम आहे डायरेक्ट. अरे सोन्या भाऊ तुला वाटत नाही का तू जास्तच फेकून आला म्हणून? अरे पकडीन ना अशानं कोणी आपल्याला. अरे अख्ख्या गावाची अशी जव राहिली की नाही बाबू, अशी जव राहिली की नाही. अरे धुपट निवू राहिलो चौकून धुपट. तुला काय सांगा आता, आता टेन्शनच नाही आपल्याला. फक्त आता दोन तीन घर राहायला आहे, त्या दोन तीन घरी जाणं आहे आणि पत्रिका देऊन अशाच मोठमोठ्या बांड्या हकाल नाही. जशा बांड्या हकालल्या आपल्याला मग शांताराम भाऊजवळ जाणार आहे आणि त्याचा काय गोटमोर होते, काय त्यानं प्लॅन बनवला, या सगळ्याची डिटेल घेणार आणि मग आपल्याला पुढचं काय रणनीती आखा लागते ते आख नाही. आता आता फक्त दोन तीन घर राहिले, एक त्या टुनटुन्याचं आणि एक त्या खुरप्याचं, बस त्या दोघांच्या घरी चाला तू फक्त. चाल बुवा आता तिकडेच जा लागते आता, आता काही इलाज नाही. आता इकडेच झालं ना सगळं, इकडला एरियाच कव्हर झाला, बस तोच एरिया बाकी आहे. अरे वाय शक्ती कपूर आणि अमरीश पुरी अटसाब बसला. बरं झाले का ते दोघं एकाच ठिकाणी सापडले. गाव फिरायचं काम नाही अख्खं. दोघांच्या पत्रिका वाटीच तोंडावर फेकून मारतो लेकायच्या याच्या. मी काय म्हणतो इसाल भाऊ, हे घ्या ना म्हटलं लग्नाची पत्रिका आहे आपल्या, पहा म्हटलं बारा तारखेला लग्न काढायला आहे, वाचून घ्या म्हटलं. बहीण मायले मंडळी दोघांच्या तोंडाला नूर नाही पाहिला दोघाला. काय सिगरेट आणि काय चष्मे, घरात चष्मे लावायला का जाईन, काय थाटामाटात राहतात का जे टुनटुन्या खुरप्या. अरे याच्या जांभळ्या शेका वाटतात म्हणले तुम्हाला, काय सांगा, पहा बघ तुम्ही आता शकतो.
हं लग्नाची पत्रिका?
हो लग्नाची.
अबे त्या लग्न तर तुटलं होतं ना रे. तू आता येता येता तर सांगत जायस कोण कांड्या केल्या, कोणतरी बोटं घातले म्हणून तुझं लग्न तुटलं. आता काय झालं?
एकच लग्न तुटलं ना, मग काय झालं त्यात? अरे बा ते नाही तर कोई और सही, कोई और नाही तर कोई और सही. त्याच्यानं टेन्शन नाही म्हटलं आपल्याला, काही टेन्शन नाही म्हटलं, हे दुसरी पोरगी आहे म्हटलं.
काय तकदीर म्हणा लागेल काय त्याचं. मायली एक गेलो दुसरी आली ना, माल पारे घ्या डुसका. आता कायच करावं बाप्पा. अरे पोरगी करते काय, पण करते काय?
अरे सगळं काही या पत्रिकेत लिहिलं आहे ना म्हटलं. बापाचं नाव, पोरीचं नाव, गाव, डिग्री, पोरगी करते काय नाही काय करत, या सगळ्या गोष्टी यात लिहिल्या आहेत. पण मी तर बा त्या ज्यानं माझी सोयरीक मोडली की नाही त्याच्या तर पाय धुवून पाणी प्यायचे हो. अरे बापा काय काम केलं गाव त्यानं, काय काम केलं जर का तुम्हाला माहीत असेल तर मलाही पण त्याला धन्यवाद सांगा राजा.
बहीण मायला तर सोयरी मुळणार आम्हीच हो ना. आता असं काय झालं, असं काय लॉटरी लागली काय? नाही रे, काऊन रे बा, असं काय असं काय आहे बुरीत? काय सोनं लागेल का बुरीले?
अरे सोनं, अरे सोनं फेल पडते ना राजा हो. तुम्हाला काय सांगावं, काय गुण आहे पोरीच्या अंदर तो आता.
अरे असं काय आहे रे बा, सांग ना आता, तू सस्पेन्स वाढून राहिले का आमचा?
प्राध्यापक आहे म्हटलं पोरगी, प्रा- प्राध्यापक वाडेगावच्या शाळेवर शिकवते म्हटलं, वाडेगावची जाय मूळ राहणारी बी. पहा नाही पत्रिका घ्या, वाचा तुम्ही, यात सगळं ए टू झेड लिहिलाय ना. पोरीच्या बापाचा नंबर दिलाय, काय कोण माया नंबर दिलाय, अरे सगळं डिटेल डिटेल दिलाय.
अरे का ते सरकारी नोकरी आणि तुला कशी काय दिली रे का द्यायला मग?
तकदीर तकदीर पाहिजे म्हटलं. अरे ते म्हणत आम्ही गरीबालेच जातो म्हणत, अमिराचे चोचले आम्ही पाहिले, अमिराच्या घरात म्हणत पोरी खुश नाही राहत म्हणत, म्हणून ते म्हणत आम्ही गरीबाले जातो, तशी आमची पोरगी कमावते, पोरा कमावत असो नसो काही घेणं देणं नाही म्हणणार मला. आता तर आपलं लकच खुल्लं ना हो, बस बशाचं आहे आणि खायचं आहे. मेन म्हणजे ती एक गोष्ट सांगायचीच राहिली.
आता का टॅक्सा झटका देऊन मारत, आता काय राहिलं सांगायचं सरकारी नोकरी म्हटलं. अरे कोणती रे बा, कोणती गोष्ट राहिली सांगायची?
अरे पंधरा एकर वावर आहे म्हटलं पोरीच्या घरी, पोरगी एकुलती आहे काय ना भाऊ नाही न दुसरी बहीण नाही, घ्या दाबून.
<laughs> फसवलं बे का मग तुले, फसवलं ले का? कोणी देत असते ह्याले का सरकारी नोकरीवाली पोरगी बेरोजगार माणसाला कोणी देते का म्हटलं? अरे काय ना काही खोट असेल म्हटलं पोरी, काही बिरी असेल पोरी, एक भेटकी गिरकी असेल, पाहिली का त्या प्रत्यक्षात जाऊन?
अरे पाहून आलो ना पोरीले. अरे दिशाले तर अशी आहे की उर उर्वशी मेन काय स्वर्गातल्या अप्सरा फेल आहेत तिच्या पुढे. तुम्ही जर का पाहायचा ना, हे गावात अशी एक पोरगी नाही म्हटलं, आपल्या गावात अशी एका एक- एकाची बायको नाही जशी ते पोरगी आहे. पण नाका डोळ्यानं चरचर उच्चिले गिच्चिले बरोबर आहे, डोळ्यानं गियानं एकदम चर नाक असा हा. अरे महा काय वर्णनच नाही करता येऊ राहिलं मला आता. गावात तर सोडूनच द्या, मी तुम्हाला चार खेळा देईन तिच्या सारखी पोरगी. हे या म्हटलं पत्रिका अन पा, मला आता कसं आहे, गावात अधिक जा लागते वाटायले, मी येतो वाटू ना.
हो जा मग आता, ये बा पाय पाय तुम्ही काय मिळालं तर काय नाही, जा हो जाय जाय. अरे बा टुनटुने आता कसं रे बा, याची सोयरी मोडली होती ना म्या, आता हात मध्ये बा डबल सोयरी आली. काय ले का हात मध्ये ही त्याच्यापेक्षा चांगली आहे रे, माझ्या पोटातच दुखू राहिला आता, आता काय करू रे? अरे बा मला तर सुचून नाही राहिलं काय झालं. अरे बिडी फुकता फुकता मा होट जायला म्हटलं तरी मला चेव नाही. आता सांग काय करावं, मीच ते विचारात पडलो रे बा. आता काही कर भाऊ तू, हं हे सोयरीक तोड बरं, याचं जर का सरकं झालं तर मला आत्महत्याच करायला लागते, मी याची खुशी पाहूच शकत नाही. अरे बा हे सोयरीक तोडल्याशिवाय मी नाही घेत दम आता. आता मा पोटात झोम आली, मला फक्त एक बार संडासून येऊ दे, मग कधी हिच्या बापाला फोन लावतो या पोरीच्या, सांगतो पोरगाच्या बद्दल काय ना काही. अरे बा हे तर तोडाच लागते, हे हे डायरेक्ट हागून लागेल काम झालं म्हणे.
अव प्लॅन काय आहे तुमचा, काय प्लॅन काय आहे? पोट्टेल सांगितलं तुम्ही अख्ख्या गावात पत्रिका वाटा, बिचारे गेले वाट्याले. पण आता बारा तारखेला जर का आपण लग्न नाही जोडलं तर लोक खेटरा घेते ना त्या बंट्याले. कसं काय कसं काय करू राहिले तुम्ही? थांब ना जराशी, थांब ना, दम धर ना. अरे असं हे शांताराम म्हणतात का मले? अरे काय केस काय का उन्हाळ्यात पांडे गेले का म्या? थांब येऊ दे ना पोरायले, येऊ दे पोर आली सगळं सांगतो समजून.
अरे मले तर सांग रे शांतिया, काय तर मले तर सांग.
अ, थांबा ना बाबा, येऊ द्या ना पोरायले. काय पत्रिका वाटणं काय म्हटलं मोठी गोष्ट आहे का? छटाक बरगाव नाही आपलं आणि चालले मोठे. थांबा ना, येतच असते ना ते, काय अर्धा एक घंटा झाले ना जाऊन, आली येतच येते ना आता.
आले का रे? सांगितलं तसं केलं ना? अख्ख्या गावात वाटल्या ना पत्रिका लग्नाच्या? अरे बा, तुम्ही सांगितलं तसंच केलं ना. अख्ख्या गावात पत्रिका वाटल्या म्हटलं, कुत्रं सोडलं गल्लीवरलं कुत्रं, त्याच्या कानात जाऊन सांगितलं की त्याला बारा तारखेला मला लग्न आहे येजो म्हणून. आता काय आहे आम्हाला बी सांगा ना राजा प्लॅन काय. अख्ख्या गावात फक्त पत्रिका वाटल्या नाही द्याय ना बारा तारखेला मा पिशार काढाव. प्लॅन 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 ऐकूच आहे का तुम्हाला आता? हाय काय सगळेजण कान देऊन आहे का आता प्लॅन? मी काय म्हणतो, आता जे मी आता लग्नाची पत्रिका छापली का नाही, त्या पत्रिकेवर पोरीच्या बापाचा जो नंबर आहे त्याच्या जागी दिला ना माया नंबर. आता जो कोणी गावात चुई मुंग्या सुटेल असतील त्याले, त्या आता चांगल्या लबाड्या लबाड्या सांगितल्या ना, मोठमोठ्या फेकल्या ना माझ्या सांगितल्या तशा लंब्या लंब्या. अरे बाबा तुम्ही विचारूच नका ना, कोणाला पंधरा एकर वावर सांगितलं, कोणाला पन्नास तर कोणाला दहा तर कोणाला पंचवीस, अशा लंब्या लंब्या फेकल्या का नाही. आणि एकुलती एक पोरगी आहे म्हटलं बा सरकारी नोकरीवर आहे, प्राध्यापक आहे, नसून तसं मारे अशा अशा गोष्टी सांगितल्या का नाही, त्याला जर का नशीन मोडायला तर मोडते. त्यात जो पोरीच्या बापाचा नंबर दिला की नाही, तो आहे आता पोरीच्या बापाचा नंबर नाही, तो आहे माया नंबर. आणि काल परवाच तो नवा नंबर घेतला म्या. ट्रू कॉलरवर जरी त्यानं सर्च केलं तरी त्याचा काय तर माहिती आहे का, शिवाय सत्यमूर्ती त्याचा नंबर आहे असं वाटतं कोणाला बी. म्हणजे आता त्याचा जर का फोन मला आला की मी बरोबर शक्कल लढवतो, बरोबर आयडिया आयडिया आणि त्याला गोत्यात घेतो आणि त्याला त्याचं नाव विचारतो, आणि नाही नाव सांगितलं तर त्याचा नंबर तर आपल्याजवळ येऊच राहिला, आपण सर्च करू कोण आहे. आणि त्याच्यावर मी आवाजानच ओळखतो ना रे, गावात एवढे जण पाहायला आहेत, मी आवाजानच ओळखतो कोण आहे आणि कोण नाही तर. असं असं होय का ते गणित? अरे बापा बापा बापा, काय दिमाग लावला राजा, चाणक्य बुद्धी शांताराम भाऊच आपल्या गावात एक. बस तुमच्या पाय धुवून पाणी प्यावं राजा, बस आता काहीच नाही राहिलं, तुम्ही दुसरा अवतारच आम्ही इथं म्हणतो, चाणक्याचा तुम्ही दुसरा अवतारच आहात. बस आता काहीच नाही, आता तो कुठे जातच नाही ना हो. आणि एक बार जर काय त्याचा सुगावा लागला का नाही मले कोण आहे तर बस मुते लोक मारतो दिले, मुते लोक. बस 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 आता फक्त फोन याची वाट पहा फक्त. आणि पब्लिक सबस्क्रायबर बंधूंनो, तुम्ही पार्ट फोरची वाट पहा. पार्ट फोरमध्ये तुम्हाला दाखवूनच देऊ आता काय होणार काय नाही, पुढची काय रणनीती आहे, सगळ्या गोष्टी पार्ट फोरमध्ये. जर काय चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा पार्ट फोरमध्ये.